नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शुभम शेठ यांच्याकडं. बघाय त्यांनी किती म्हशी आणल्या होत्या. नमस्कार शुभम शेठ, किती म्हशी आणल्या होत्या आज?
नमस्कार. आपण आज आठ म्हशी आणल्या होत्या.
आठ म्हशी का?
हा, त्याच्यापैकी तीन म्हशी विकल्या, पाच शिल्लक
तीन तीन म्हशी विकल्या, पाच म्हशी शिल्लक आहे.
शिल्लक.
बरं, पोळ्याचा बाजार कसा होता आजचा, बैल पोळ्याचा?
चांगला होता बाजार बैल.
किती गिरायक आलते का?
कमीच होतं थोडं गिऱ्हाईक.
थोडं कमीच होतं. बरं, या म्हशीचं काय सांगितलं बरं एक नंबरच्या?
एक नंबर प्युअर मुर्रा आहे, पण आता खाली बसलेली.
हा, काय सांगितलं तिचं?
तिचं सांगायला एकतीसशे.
एकतीस.
हा, म्हैस लय मोठी, खाली बसल्यामुळे बारीक.
आणि दूध काय लिटर आहे तिला?
तीन बारा तेरा लिटर दुसऱ्या त्याच्या वगैरे प्युअर हरियाणा नाही,
बारा तेरा लिटर. दुसऱ्याच व्यताची बाजार आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची प्युअर रिंग बिन्नी आहे शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची.
प्युअर हरियाणा आहे.
आणि हिचं काय सांगितलं म्हणले?
तिची एकवीस.
एकवीस.
हा, या वरात बसल्यावर कमी जास्त करून
या वरात बसल्या काय कमी जादा?
करून देऊ,
आणि तुमच्याकडे युट्यूबच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून शेतकरी आले तर
देऊ कमी जास्त करून
कमी जादा होईन का व्यवहारात?
होईल ना, होईल व्यवहारात कमी जास्त होईल.
आणि दोन तीन नंबरची तीन नंबरची
ही तीन नंबरची मुर्रा आहे, तिसऱ्या होताची
तिला काय लिटर दूध आहे गॅरंटी?
बारा चौदा लिटर, बारा तेरा लिटर.
बारा तेरा चौदा. बघू शकता ही पण एक टॉप क्वालिटीची मुर्रा म्हशी बघू शकता. हिला किती दिवस टाइम आहे शुभम शेठ?
तिला आठ आठ दहा आठ दहा चार पाच चार
आठ दहा आठ दहा दिवस टाइम, सारायला टाइम आहे. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. ज्यांना कोणाला शेतकरी मित्रांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी शुभम शेठ यांना संपर्क साधा.
येलेली तिला चिक आहे
हिला चिक चालू आहे का सध्याला?
येले
बघू शकता. काय हिच्या खाली पारडी आहे का काय?
हिच्या खाली पारडी वगैरे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, पारडीला पारडी आहे, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
हा वगैरे
बघू शकता ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम शेठ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि प्युअर रिंग म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो. ही गाय दिलेली आहे का भाऊ? तुमची नाही का? बघू शकता शेतकरी, गाय पण घ्यायची असली तरी शुभम शेठ यांच्याकडे अवेलेबल होतील. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम शेठ यांना संपर्क साधा. प्युअर रिंग म्हशी ते म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो, बघू शकता. प्युअर रिंग बिन्या हरियाणाच्या पारड्या आहेत शेतकरी मित्रांनो. पंधरा पंधरा सोळा सोळा लिटरच्या म्हशी आहेत.
आठ दिवस चार दिवस.
बरं, आता गोट्यावरती उपलब्ध आहेत काय म्हशी?
हा, आहेत ना आपल्या गोठ्यावर
गोट्यावरती उपलब्ध आहे. तुमचा कॉ कॉन्टॅक्ट नंबर सांगा,
मधी मध्ये जरी शेतकरी आले तरी आपण म्हशी देऊ त्यांना.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बघू शकता ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम शेठ यांना संपर्क साधा. प्युअर रिंग म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो, बघू शकता एकदम लाईनीत म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो. ज्यांना खरेदी प्युअर मुर्रा म्हशी आहेत, ज्यांना कोण्या शेतकऱ्या मित्रांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी शुभम शेठ यांना संपर्क साधा.
प्युअर मुर्रा म्हशी चार
आणि व्यवहारात बसल्यावर काही कमी जादा होतील शेतकरी मित्रांनो. एकदम गॅरंटीचा माणूस आहे आणि एकदम व्यवस्थित योग्य रेटमध्ये म्हशी देतात ते. आज कुठं दिलेल्या आहेत म्हशी तुम्ही?
ते दोन इकलेले.
इकलेल्या आहेत का? बरं, कुणालचे शेतकऱ्या
संभाजीनगर इथून आपल्याकडे शेतकरी आले होते, त्यांना ते दोन म्हशी दिल्यात आपण.
कुणालचे होते?
संभाजीनगर.
संभाजीनगर. त्यांना त्या दोन दिलेले आहेत.
हा, त्या दोन म्हशी दिलेल्या आहेत त्यांना.
बघू शकता ते त्या.
आता ते बघू राहिलेत अजून त्यांना तीन म्हशी घ्यायच्यात.
हा, तीन म्हशी घ्यायच्यात का?
हा, त्यांच्या म्हशी मग ते आपलं पेमेंट करून म्हशी घेऊन जाणार.
हा, बघू शकता या दोन संभाजीनगरला दिलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम शेट यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणत असतात ते आणि एकदम गॅरंटीचा माणूस आहे शेतकरी मित्रांनो. चॅनल आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. धन्यवाद.